कृपया सर्वांना विनंती आहे, पावसाचा आनंद घ्या, पण अशी मस्ती करू नका की कोणत्या अंगाशी येईल. सर्वांनी सहकार्य करा.
गोविंदा पथकांना विनंती आहे की जशी नाव नोंदणी झालेली आहे तशा सिक्वेन्सने आपण गोविंदा पथकांना संधी देतोय. याच्यानंतर जय मल्हार गोविंदा पथक आपण सज्ज राहायचे. श्री साई गोविंदा पथक, श्री साई गोविंदा पथक पाच थरांचा हा सुंदर असा मनोरा गोपाळकाला दोन हजार चोवीसच्या ह्या मैदानात सादर करतायत. सुंदर असं सादरीकरण ह्या ठिकाणी श्री साई गोविंदा पथक यांनी केलेले आहे.
हॅलो हॅलो, जय मल्हारवाल्यांनी थांबायचंय. जय मल्हारवाल्यांनी दोन मिनिटं थांबायचंय.
जयमालावर लावून दे, नेवालीवाल्याला थांबायला लावून.
हा, नाही नाही थांबू. जय मल्हारवाले दोन मिनिटं थांबा, आमदार साहेब येतात. दोन मिनिटं, फक्त दोन मिनिटं सहकार्य करा, आमदार साहेब येतात.
जय मल्हार आपलं.